आज खूप म्हणजे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी कोर्टामध्ये काही लोक गेले, कोर्टाने फटकारलं. आता या योजनेला बदनाम केलं, या योजनेमध्ये माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान केला, तुम्ही काय विकत घेता का, लाच देता का, अशा प्रकारचे भाष्य करणं हे खरं म्हणजे त्यांना मनाची नाही, जनाची नाही, मनाची तरी थोडी वाटली पाहिजे. आज लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये थोडाफार आधार आम्ही देत असू, ही योजना आम्ही सुरू केली तर याचं स्वागत केलं पाहिजे. आता ते त्यांचा कोणीतरी माणूस आहे तो नागपूर काय पडपल्लीवार हे नागपूर कोर्टामध्ये देखील गेलेले आहेत. त्यामुळे त्यांची जी काही भूमिका आहे की या आमचं सरकार आल्यावर आम्ही लाडली बहीण बंद करणार, लाडकी बहीण योजना बंद करणार, आणि म्हणून या लोकांनी जे काही खोडा घालण्याचा प्रयत्न केला आहे, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, मी अगोदर बोललोय, सावत्र भाऊंना चांगला जोडा दाखवतील आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील ज्या योजना ज्या आम्ही सुरू केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे 3 गॅस सिलेंडर मोफत देणं, युवा प्रशिक्षण योजना, स्टायपंड देणं, मुलींचं उच्च शिक्षण मोफत करणं, या सगळ्या ज्या योजना आहेत, वयोश्री योजना आहे, शेतकऱ्यांची जी शेतीपंप करणाऱ्यांचं वीज बिल माफ करणं, एक इकोसिस्टीम आम्ही एक तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. कुटुंबाला एक सुखी आणि समृद्ध करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना ही त्यांनी जे बंद करणार.
तर आत्ताच आपण मुख्यमंत्री साहेबांकडून ऐकलं असेल की लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढे पण सुरूच राहणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे वित्तमंत्री अजित पवार यांनी पण काही माहिती दिलेली आहे, तर ती पण आपण सविस्तर पाहणार आहोत. तर इतरही ज्या योजना असतील, युवा कार्य प्रशिक्षण, अन्नपूर्णा योजना म्हणजेच मोफत 3 सिलेंडर वाटपची योजना आहे, त्याचबरोबर वयोश्री योजना असेल, ह्या सर्व योजना ज्या आहेत त्या पुढे सुरू राहणार आहेत. त्याचबरोबर जे अजित पवार आहेत त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर कुठलाही भार आला नाही अशी माहिती दिलेली आहे. तर कसे काय, तर या 4 महिन्यातील निधी यामध्ये लेक लाडकी या योजनेचा खर्च सहज निघून जाणार आहे. तर पुढील 4 महिन्यापर्यंत तरी जो तुम्हाला पगार जे आहे प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये अशी पडणार आहे. 4 महिने जो खर्च आहे तो सहज निघून जाणार आहे. त्याचबरोबर पुढील योजना कशी सुरू राहणार आहे तर त्याबद्दल पण इथं माहिती त्यांनी दिलेली आहे. तर पुढील वर्षी अर्थसंकल्प 7 लाख कोटींचा असेल, जो अनावश्यक राज्याच्या तिजोरीवर 10% खर्च मेंटेनन्स म्हणून आहे तो टाळण्याचा आम्ही प्रयत्न करू अशी माहिती वित्तमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तर कशी योजना पुढे सुरू राहणार आहे त्याबद्दल पण मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या योजनेमुळे तिजोरीवर कुठलाही भार आलेला नाही असं पण अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या 4 महिन्याचा निधी यामध्ये लेक लाडकी योजनेचा खर्च सहज निघून जाणार आहे. तर लेक लाडकी योजनेचा खर्च 4 महिन्याचा तर सहजच निघणार आहे, म्हणजे 4 महिन्याचे तरी पैसे तुम्हाला पडणार आहेत. त्या पुढील अर्थसंकल्पामध्ये 7 लाख कोटींचा हा अर्थसंकल्प असणार आहे. त्यामुळे ही योजना पुढे पण सुरू राहणार आहे अशी माहिती इथं आपण पाहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या.